एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक शिक्षक आहे आणि त्या शिक्षकाचं त्या परिसरामध्ये चांगलं घरसुद्धा होतं. मग आता जेवढ्या खोल्या त्याला लागतात तेवढ्या त्यांनी ठेवून घेतल्या होत्या, तर उर्वरित ज्या त्याच्या रूम आहेत त्या त्यानं भाड्यानं द्यायचं ठरवलं होतं. मग त्या उरलेल्या ज्या रूम आहेत त्या त्यानं एका नवरा बायकोच्या जोडप्याला भाड्यानं दिल्या होत्या, कारण की घरामध्ये मुलांना किंवा इतरांना रूम द्यायची नाही असं त्या शिक्षकानं सांगितलेलं होतं. कारण की त्याच्या घरामध्ये एक सोळा वर्षे त्याला मुलगीसुद्धा होती. मग घरामध्ये मुलगी आहे म्हणून त्यानं भाडेकरू म्हणून एका नवऱ्या बायकोच्या जोडप्याला रूम दिली. मग रूम दिल्यानंतर हा शाळेमध्ये शिकवायला जायचा, तर इकडं त्याची जी मुलगी आहे ती भाडेकरूच्या रूममध्ये जायची आणि त्यांच्यासोबतच गप्पा मारायची. मग गप्पा छप्पा एवढ्या जोरदार पद्धतीनं मारायची की त्या मुलीची आणि त्या किरायदार राहणाऱ्या महिलेची अगदी चांगली घट्ट मैत्री झालेली होती आणि ती नेहमी त्याच घरामध्ये जाऊन मोठ्या प्रमाणात गप्पा मारत होती. पण मात्र एक दिवस जेव्हा त्या किरायदारानं ते घर सोडण्याचा निर्णय घेतला, कारण की त्यांनी दुसऱ्या एका ठिकाणी घर बांधलं आहे आणि ते तिकडे राहायला जाणार आहेत असं त्यांनी घरमालकाला सांगितलं आणि ती खोली त्यांनी सोडायचं ठरवलं. मग आता ती खोली सोडल्यानंतर ते तिकडे राहायला गेले आणि त्याच्या काही दिवसातच त्या घरमालकाची जी मुलगी आहे तीसुद्धा बेपत्ता झाली होती. कुठं गेली आहे, काय गेली आहे याचा काहीही पत्ता त्या शिक्षकाला लागलेला नव्हता. म्हणून त्यानं तात्काळचं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. पण मात्र जेव्हा पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाचा तपास केला तेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील कानपूरमधील गोविंदनगर परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. गोविंदनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या परिसरात राहणाऱ्या एका शिक्षकाची अल्पवयीन मुलगी, म्हणजे अठरा वर्षापेक्षा तिचं वय कमी होतं, ती बेपत्ता झालेली होती. कुठं गेली आहे, काय गेली आहे, ज्या ज्या ठिकाणी ती जाते त्या त्या ठिकाणी तिच्या आईवडिलांनी जाऊन बघितलं होतं, पण तिचा काहीही पत्ता लागलेला नव्हता. मग ती उशीर झाला तरी घरी न आल्यामुळं त्या शिक्षकानं तात्काळ जवळचं गोविंदनगर पोलीस स्टेशन गाठलं आणि मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. आता तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी संपूर्ण तपास करायचं ठरवलं आणि त्या मुलीच्या मोबाईल नंबरवरून तांत्रिक तपास करून, म्हणजे ती ज्याच्या कोणासोबत बोलत होती त्या सगळ्यांचे लोकेशन वगैरे तपासून पोलिसांनी तपास चालू केला.
आणि तपास केल्यानंतर समजलं की ती जी मुलगी आहे ती फरीदाबादमध्ये आहे. मग पोलिसांचं एक पथक फरीदाबादच्या दिशेनं गेलं आणि फरीदाबादच्या दिशेनं गेल्यानंतर त्या ठिकाणच्या एका रूममध्ये ती मुलगी असल्याचं समजलं. आता मुलगी त्या रूममध्ये असल्याचं समजल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी थेट धाड मारली आणि धाड मारल्यानंतर त्या घरामध्ये जेव्हा पोलिसांचं पथक पोहोचलं तेव्हा त्या घरामध्ये राहणारी ती जी महिला होती तिचा नवरा होता आणि त्या नवरा बायकोच्या जोडप्याबरोबर ती जी शिक्षकाची मुलगी आहे ती सुद्धा त्या दोघांबरोबर होती. पण मात्र हे तिघंजणंसुद्धा त्या ठिकाणी आक्षेपार्ह स्थितीमध्ये होते, नको त्या अवस्थेमध्ये होते आणि नको ते कृत्य करत होते. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्या नवरा बायकोच्या जोडप्याला ताब्यात घेतलं आणि त्या मुलीसुद्धा त्या ठिकाणाहून सुटका केली. आणि जेव्हा त्या आरोपी महिलेला आणि तिच्या नवऱ्याला या संपूर्ण प्रकरणाबाबत विचारलं तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की तिच्या नवऱ्याला अल्पवयीन मुलींची आवड आहे म्हणून तिनं घरमालकाच्या मुलीलाच फूस लावली आणि फूस लावून या ठिकाणी राहायला आणलं आणि राहायला आल्यानंतर तिच्यासोबत तिघंजणं मिळून अशा पद्धतीनं एक सोबतच नको ते कृत्य करत होते. पण मात्र या अगोदर या संपूर्ण प्रकरणाचा जेव्हा उलगडा केला किंवा संपूर्ण माहिती तपासली तेव्हा समजलं की या गोविंदनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणारा जो शिक्षक आहे त्यानं त्याचं घर एका नवरा बायकोच्या जोडप्याला भाड्यानं दिलं होते. मागचे काही महिने ते एकदम व्यवस्थितपणाने या ठिकाणी राहत होते. पण मात्र या ठिकाणी राहत असताना जी शिक्षकाची मुलगी आहे ती भाडेकरूच्याच घरी जास्त जायची आणि ती महिला तिला गोड गोड बोलायची, तिच्या म्हणण्याप्रमाणे वागायची आणि सगळं काही त्या ठिकाणी सुरळीतपणे तिच्यासोबत करायची. मग त्या महिलेनंच घरमालकाच्या मुलीला फूस लावलेली होती आणि तिच्यासोबत चालायचं, तिकडं जाऊन राहायचं असं सुद्धा सांगितलेलं होतं. जेव्हा पोलीस त्या ठिकाणी पोहोचले होते तेव्हा हे सगळे तिघंजणं नको ते कृत्य करत होते. आता वडिलांच्या तक्रारीवरून त्या जोडप्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, तर त्या मुलीला त्यांच्या आईवडिलांच्या स्वाधीनसुद्धा केलेला आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, एकीकडं महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय, तर महिलाच कशा पद्धतीनं मुलींना फूस लावून पळून नेत आहेत हे प्रकरण या ठिकाणी आपला समजतं. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतं तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.